नमस्कार, मी अर्चना. आज ना मी एक छान विषयावर बोलणार आहे. नक्की तुम्ही ऐका आणि तुम्हाला पण त्यामध्ये तुम्ही रिलेट करू शकता का याचा विचार करा. खूप मजा येते आणि खूप आपल्याला आश्चर्य, हो आपण असेच आहोत असं नक्कीच वाटतं. आणि समजा आपल्याला असं व्हावं असं वाटत असेल तर छोटे छोटे उपाय पण आहेत. तर आपल्या जन्मतारखेनुसार आपली इष्टदेवता कोणती आहे? आता आपल्याकडे कुलदेवता आपली असतेच, जशी आमच्याकडे व्यंकटेश आहे तशी तुमच्याकडे पण कुठली तरी कुलदेवता असते, कुठली तरी देवी किंवा देव असतो, जसं गणपती आहे किंवा लक्ष्मी आहे, आपण त्याची पूजा करतो. पण इष्टदेवता पण असते ती जन्मतारखेनुसार. आणि तसे आपले स्वभाव आहे का, की आपली वर्तणूक आहे का, याचा आपण विचार करून आपण रिलेट करू शकतो. आणि समजा आपल्याला आवडतेच ते चांगले स्वभाव, तर आपण छोटंसं काहीतरी उपाय केला तर त्याने फायदा होतो का? कारण माझा म्हणजे 8 तारीख होते आणि जेव्हा मी 8 तारखेशी रिलेट केलं तेव्हा मला खूप मज्जा आली, कारण मला खरंच माझा स्वभाव तसा आहे माझ्या लक्षात आलं. तर मी त्याप्रमाणे काही सगळ्या म्हणजे तारखांचा मी प्रयत्न करणार आहे. बघा तुम्हाला पण तुम्ही रिलेट करता का ह्याच्याशी. आता 1, 10, 19 आणि 28 म्हणजे ह्या तारखेला जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात त्यांची इष्टदेवता सूर्य असते किंवा राम असते. आता राम ज्यांची इष्टदेवता आहे ते सत्यवचनी आणि अतिशय म्हणजे राजा म्हणून योग्य, प्रजेची काळजी घेणारे. आणि सूर्य म्हणजे सत्यवचनी, ते सूर्य पण एकदम प्रभुत्व, अख्ख्या जगावर प्रभुत्व गाजवणारा. तेव्हा त्या व्यक्ती ज्या जन्मलेल्या असतात ना, तर त्यांचे स्वभाव असेच असतात. म्हणजे आपल्यामध्ये प्रभुत्व असतं त्यांच्यामध्ये आणि ते सत्यवचनी असतात किंवा कॉन्फिडन्स असतो, कम्युनिकेशन स्किल त्यांची चांगली असते. घ्या 1, 10, 19, 28वाल्यांनी बघा बरं तुमच्यामध्ये या क्वालिटीज आहेत का. आणि समजा आपल्याला वाटतं की आहेत पण थोड्या अजून चांगल्या झाल्या तर, असं जर तुम्हाला वाटत असेल ना, सूर्याला अर्घ्य द्या, म्हणजे सूर्याला पाणी देतो ना, अर्घ्य द्या, तर त्याने तुम्हाला खूप मजा येईल, फायदा होईल आणि म्हणजे पॉझिटिव्हमध्ये छान जातो आपण. आणि माझ्या ज्या 8 तारखेचा मी अनुभव घेते म्हणून मी तुम्हाला पण हे सिलेक्ट करते. किंवा रामरक्षा ती तर सगळ्या घरात म्हटली जाते, बघा बरं करून फायदा होतोय का. दुसरे म्हणजे आता 2, 2, 11, 20 ह्या तारखेला ज्या जन्मलेली ज्या व्यक्ती असतात त्यांची इष्टदेवता असते भोळा साम शिव.
तर हे शिवाचं जे वृत्ती असते म्हणजे असे शांत असतं किंवा आणि किंवा चंद्राची पण उपासना तुम्ही करू शकता, कारण शिवाच्या डोक्यावर चंद्र असतो. चंद्र म्हणजे शीतल, शांत, प्रेमळ. पण ज्या वेळेला तो अन्याय दिसतो किंवा राग येतो तेव्हा शिवासारखा रुद्रावतार पण धारण करू शकतात ही लोकं, कारण शक्यतो ते शांतच राहायचा प्रयत्न करतात, प्रेमळ असतात. चंद्र म्हणजे साधारण स्त्रीलिंग म्हणजे आईचं रूप आहे, प्रेमाचं रूप आहे असं मानतात. त्यामुळे शिव आणखीन चंद्र ह्या दोघांचा संमिश्र स्वभाव आपला असतो. बघा बरं आहे का तुमचा? आणि नसेल किंवा थोडासा फरक असेल आणि हे तर शंकराची उपासना करायची आणि चंद्राच्या किरणांमध्ये थोडा वेळ उभं राहायचं आहे, खूप फायदा होतो बरं का. आणि त्या लोकांनी म्हणजे ताक किंवा दूध किंवा पाणी हे शक्यतो वाया जात नाही ना ह्याच्याकडे कटाक्ष ठेवायचा, कारण ते अतिशय प्रेमळ असतात, लोकांची काळजी घेतात. तर असे हे इष्टदेवता शिव आणि चंद्र असलेले लोक असतात. 2, 11 आणि 20. आता 3, 30, 12 आणि 21 या तारखेला जन्मलेले लोकांची इष्टदेवता असते बृहस्पती म्हणजे गुरु, म्हणजेच ज्ञान. आणि ते ज्ञान वाटण्याची सुद्धा म्हणजे ज्ञान देण्याची पण त्यांची प्रवृत्ती खूप चांगली असते. ते लोकांना नेहमीच पुढे जाण्यासाठी, शिक्षणासाठी मदत करतात. अर्थात ह्याच्याबरोबर विष्णूची पण पूजा, आणि विष्णू म्हणजेच कृष्ण, कृष्ण म्हणजे चंचल, कृष्ण म्हणजे प्रेम, कृष्ण म्हणजे, आणि हे कृष्णाचे जे सगळे स्वभाव आहे तो त्यांच्यामध्ये असतो. आणि जर का ह्या स्वभावाची जी लोकं असतात त्यांनी पण विष्णूची पूजा करावी, बृहस्पती देवाची पूजा करावी आणि त्यांना त्याचा फायदा होतो. आणि जे मी सांगितलं तसे तुम्ही आहात का बघा बरं. 4 नंबर, 4, 13, 22 आणि 31 ह्या तारखेला जन्मलेले ज्या व्यक्ती असतात त्यांची इष्टदेवता असते राहू. आता राहूचे ही देव असा म्हणून कोणी मानत नाही, त्यामुळे दुर्गा किंवा सरस्वती ह्यांची पण तुम्ही पूजा करू शकता बरं का, म्हणजे इष्टदेवता म्हणून. आणि दुर्गेचं ज्ञान आणखी सरस्वतीचं ज्ञान आणि दुर्गेची ताकद हे दोन्ही एकत्र होऊन ते अतिशय सुंदर त्यातनं एक व्यक्तिमत्व घडतं. आणि त्यांची एनर्जी खूप असते. ते त्या दुर्गेचा अवतार असतात, तसाच सरस्वतीचा पण अवतार असतात. त्या ज्ञानी जसे जे ती व्यक्ती असते तशीच ती हिंमतवाली पण असते. तर तुमच्यासारख्यांनी दुर्गेची किंवा सरस्वतीची पूजा जरूर करावी.
डेट आहे 14, 13, 22 आणि 31. आता 5 तारीख, 5, 14 आणि 23 या तारखेला जे जन्मलेली ज्या व्यक्ती असतात त्यांचे इष्टदेवता असते बुध. बुध बुध म्हणजे अतिशय लोकांना मदत करणार आणि सतत काहीतरी शोधायचा, काहीतरी नवीन शिकायचा प्रयत्न करतात. अच्छा, बुधाबरोबर श्रीकृष्णाचा पण ते हे करतात बरं का, श्रीकृष्णाची पण पूजा ते करू शकतात. त्याने पण बुधाचा जसा फायदा होतो तसाच ह्या श्रीकृष्णाच्या पूजेने पण फायदा होतो. आणि बुध जे ज्यांची इष्टदेवता असते ना त्यांची वाणी फार छान असते. त्यांचं शब्दांवर, भाषेवर, स्वतःच्यावर म्हणजे आत्मविश्वास असल्यामुळे प्रभुत्व असतं बोलण्यामध्ये आणि व्यापारात पण हे लोक खूप चांगले असतात. आता ह्या लोकांनी म्हणजे असं म्हणतात की मोराचं पीस जवळ ठेवावं आणि जे गरीब आहे, ज्यांना शिकायची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करावी. हे केल्याने त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. आता 6 तारीख, 6, 15, 24 या तारखेला जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात त्यांची इष्टदेवता शुक्र असते. शुक्रदेव म्हणजे इंट्युशन, शुक्रदेव म्हणजे पॉवर, शुक्रदेव म्हणजे त्यांना खूप चांगलं जीवन जगायची खूप आवड असते, लक्झरियस लाईफ वगैरे असं चांगलं जीवन जगतात. आता हे ॲक्च्युली सांगायचं जसं शुक्रदेव आणि वामन अवतार जो देवाने घेतला ते पण ह्याला त्यांची इष्टदेवता आज असते वामन म्हणून, किंवा विष्णू किंवा कृष्ण, असे कुठलाही तुम्ही हे करू शकता. पण त्यांच्या क्वालिटीज काय असतात की त्या इंट्युशन पॉवर चांगली असते, ते अतिशय मदत करायला फार तत्पर असतात आणि छान म्हणजे चांगलं जीवन जगायला आवडतं त्यांना, असं आहे. आता ह्या लोकांना जर का म्हणजे काही उपाय करायचे असे वाटत असतील तर शुक्र म्हणजे तुम्हाला माहिती आहे, शुक्र म्हणजे शुक्रवारी म्हणजे देवीचा वार पण मानतात, तर कन्यापूजन करावं, कन्यांना शिक्षण द्यायला करायला मदत करावी, असं जर केलं तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होऊ शकतो. 7 नंबर, 7, 16 आणि 25 या तारखेला जन्मलेले त्यांची इष्टदेवता केतू असते. केतू म्हणजे एकदम क्युरियस, धार्मिक, कळलं की निस्वार्थी असे असतात हे लोक. आता केतूबरोबर गणेश, श्री गणेशाची पूजा पण तुम्ही करता किंवा नरसिंहाची सुद्धा पूजा करता, कारण ते म्हणजे ते अतिशय ज्ञान मिळवण्यासाठी धडपड करतात आणि साधारण पाळीव प्राण्यांचं त्यांना खूप आवड असते. बघा बरं, तुमच्यामध्ये कोणी 7, 16, 25 ते ह्यामध्ये रिलेट करतात का? कारण पाळीव प्राण्यांची आवड असते, निस्वार्थी असतात, भयंकर धार्मिक असतात. धर्माच्या दिशेने म्हणजे धार्मिक हे करण्यासाठी त्यांची ओढ जास्त असते. आता 8, 17 आणि 26 म्हणजे शनी, म्हणजे माझा 8 तारखेचा आहे, म्हणजे ते अतिशय हुशार असतात. नंतर ते सेन्सिटिव्ह असतात, मेहनती खूप असतात आणि कुठलंही ज्ञान मिळवण्यासाठी त्यांची धडपड खूप असते आणि अतिशय कष्ट करायची तयारी असते. म्हणजे शनीच्या बरोबरच हनुमान, हनुमान ही त्यांची आराध्य देवता असते. कारण शनी हनुमानांना म्हणजे मानतात. शनीने ते हनुमानाला आपली देव मानलेलं होतं. त्यामुळे शनीबरोबर तुम्ही हनुमानाची पण म्हणजे आपलं हनुमान चाळीसा किंवा भीमरूपी म्हणू शकता आणि शनिवारी शनी मारुतीच्या मंदिरात जाऊन तेल देऊ शकता. आता ह्या लोकांचं नी काय करा, आपल्या खाली जे लोक आहेत म्हणजे आपल्याकडे काम करणाऱ्या येणाऱ्या बायका असतील किंवा आपण एखाद्या ऑफिसमध्ये मोठ्या पोस्टवर आपल्या खाली, त्यांना प्रेमाने आणि व्यवस्थित वागवायचं. त्यांचे पैसे वेळच्या वेळी देतो की नाही आपण ह्याच्याकडे लक्ष ठेवायचं. हे अतिशय महत्त्वाचं आहे. शनी म्हणजे ज्यांची इष्टदेवता शनी किंवा हनुमान आहे. 9, 18 आणि 27 या तारखेला जे जन्मलेले असतात त्यांचे पण इष्टदेवता मंगळ असते, मंगळदेव असतो. म्हणजेच तो हनुमान सुद्धा म्हणतात, कारण मंगळ म्हणजे हनुमान हे तुम्हाला माहिती आहे. मंगळवार हनुमानाचा पण वार असतो. ह्यांची एनर्जी भयंकर असते. म्हणजे इतकं म्हणजे लोकांची सेवा करण्यासाठी ते धडपडतात आणि मदत करायला लागते, सगळ्यांना मदत केली पाहिजे. आणि त्यांनी शक्यतो बहीण, भाऊ, मित्र हे जे सगळे आहेत त्यांच्याशी प्रेमाने आणि चांगलं बोललं पाहिजे. कार्तिकी देवसुद्धा ते बरं साऊथमध्ये पूजला जातो. ज्यांचं मंगळदेव आहे, मंगळदेव ज्यांचा इष्टदेवता ते कार्तिकी देवाचीसुद्धा पूजा करू शकतात. आणि हनुमान हा म्हणजे ते हे जे असतात मंगळदेव, त्यांच्या मदतीला कोणी नसतं. त्यांचे ते स्वतः एकदम इतके ताकदवर असतात. आणि ॲक्च्युली बघायला गेलं तर तुम्ही रामायणात बघितलं असेल, हनुमानाने स्वतःनी सेना, त्याच्या मदतीला कोणी आलं नाही, उलट त्यांनी सगळ्यांना मदत केली. हे तुम्ही आपण वाचलंच आहे. त्यामुळे मंगळदेव जे असतात 9, 18, 27 ते सेल्फ मेड असतात. त्यांना कोणाच्या मदती कोणी मिळत पण नाही आणि ते अपेक्षा पण करत नाहीत, पण ते मात्र लोकांची मदत नेहमी करतात. तर त्या म्हणजे जी हनुमानाची पूजा मी आतमध्ये सांगितली 8 तारखेच्या ह्याच्यात, तसंच सगळं करा. आणखीन दुसरं म्हणजे आपण जी कुंडली बघतो ना, कुंडलीमध्ये 5 नंबरामध्ये जी राशी आहे ना, जो ग्रह आहे ना, तीच आपली इष्टदेवता असते असं म्हणजे मी वाचलेलं आहे. म्हणजे तुम्ही तुमची कुंडली घ्या, त्यामध्ये पाचव्या ह्याच्यात कुठला ग्रह आहे ते बघा आणि तोच तुमचा इष्टदेव आहे. त्याप्रमाणे आपला इष्टदेव कुठला आहे ते बघा आणि त्याप्रमाणे पूजा. अर्थात ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही समजा तुमची इष्टदेवता हनुमान आहे आणि तुम्ही समजा गणपतीची पूजा करता किंवा आणि कुठल्याही देवाची, ती तर करायचीच, त्याच्याबरोबर हे जर केलं तर तुम्हाला फायदा जास्त होईल आणि जास्त छान वाटतं. आणि स्वभावविषयीच रिलेट होतात की नाही हे नक्की बघा आणि मला जरूर कळवा. आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ हवे असतील तर प्लीज मला तुम्ही लाईक करा. मला म्हणजे मी नुकतंच व्हिडिओ काढायला लागले अशा प्रकारचे, नाहीतर त्यामुळे थोडंसं पुढे मागे झालं असेल तर क्षमा करा.